नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण घरी शुद्ध कुंकू कसं करायचं ते बघणार आहोत. अगदी केमिकल विरहित आपल्याला हे कुंकू बनवायचं आहे. प्रत्येक सणावाराला आपल्याला कुंकाची गरज पडते. हरतालिका असो, गौरी गणपती असो, नवरात्र असो, दिवाळी असो, अशा वेळेस आपण शुद्ध हळदीचं कुंकू घरी बनवलेलं वापरलं तर ते चांगलंच होईल. तर असं हे शुद्ध हळदीचं कुंकू आज आपल्याला घरी कसं करायचं ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी एक वाटी घरची बनवलेली हळद घेतलेली आहे. तर घरी हळद कशी बनवायची याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला होता, तर तुम्ही तो जाऊन बघू शकता. तर मी इथं एक लिंबू घेतलेला आहे आणि आपल्याला चुना लागणार आहे. तर लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे. इथं मी लिंबूचा रस काढून घेतलेला आहे आणि आपल्याला चुना घ्यायचा. तर एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला बघू शकता मी इथं चुना घेतलेला आहे. तर अगदी चमच्याच्या टोका इतका आपल्याला चुना घ्यायचा किंवा अर्धा चमचा चुना वापरायचा आहे. आणि मी इथे गुलाबजल वापरलेला आहे, तर गुलाबजलच घ्यायचं आहे, नाहीतर तुम्ही पाणी पण वापरू शकता. गुलाबजल नसेल तर पाण्यात तुम्ही हे चुना मिक्स करून घेऊ शकता. तर असं हे आपल्याला यावर टाकून घ्यायचं आहे चुन्याचं पाणी. तर बघू शकता चुन्याचं पाणी टाकल्या टाकल्या हळदीचा कसा रंग बदललेला आहे. आणि यावर थोडा आपल्याला लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. आणि इथं मी अत्तर घेतलेला आहे, तर यामधले दोन ते तीन थेंब आपल्याला या अत्तरचे टाकून घ्यायचे आहे. यामध्ये अत्तर टाकल्यामुळं सुवासिक असा मस्त सुगंध येतो. तर विकतचं जसं कुंकू सुवासिक असतं तसंच हे आपलं कुंकू सुवासिक बनतं. हे आता आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं हे चोळून घ्यायचं आहे. आणि आणखी हे आपण चुना यामध्ये टाकून घेऊया. तर मी इथं पूर्ण चुन्याचं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चुन्याचं पाणी आणि लिंबूचं पाणी टाकल्यामुळं हे थोडं ओलसर होतं आणि हे चोळून चोळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही चोळसाल तितका याचा रंग बदलत जातो. तर बघू शकता याचा रंग असा बदलत आहे आणि मस्त असा लालसर रंग होत आहे. तर आणखी हे कोरडं वाटत असेल तर यामध्ये आणखी लिंबूचा रस टाकायचा आणि आणखी याला चोळून घ्यायचं आहे. तर असं चोळून चोळून घेतलं की मस्त रंग बदलतो. जितकं तुम्ही चोळाल तितका याचा रंग छान येतो आणि हे लाल व्हायला सुरुवात होते. तर बघू शकता इथे लाल व्हायला सुरुवात होत आहे.
तर असं चोळत चोळत तुम्ही याला पंधरा ते वीस मिनटं असं चोळून घेऊ शकता किंवा तुम्हाला हे चोळायचं नसेल तर तुम्ही हे मिक्सरला पण बारीक वाटून घेऊ शकता. मिक्सरमध्ये हे खूप लवकर होतं. तर बघू शकता अगदी हे मस्त असा रंग बदललेला आहे. तर असं चोळत चोळत आपल्याला याचं कुंकू तयार करून घ्यायचं आहे. तर बाहेरचं कुंकू आपण आणलं तर ते कुंकू केमिकलचं कुंकू असतं किंवा त्यामध्ये कलर भरपूर प्रमाणामध्ये असतो आणि ते कपाळाला जरी लावलं किंवा देवाला लावलं तरी त्याचे डाग पडतात. तर बघू शकता हळदीचा किती कलर बदललेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं, इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आपल्याला हे कुंकू टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला लावून आपल्याला मस्त वाटून घ्यायचं आहे. म्हणजे याने बारीकही होईल आणि लवकर आपलं कुंकूही तयार होईल. तर बघू शकता आपलं मस्त कुंकू तयार झालेलं आहे. तर बघा हे कुंकू किती लाल दिसत आहे. हे असं मिक्सरला लावून केलं की पटकन छान असं तयार होतं आणि बघू शकता अगदी लाल भडक असं तयार झालेलं आहे. तर अगदीच लाल भडक असा विकतच्या कुंखासारखा याचा कलर येत नाही, कारण हे घरचं आपलं हळदीचं कुंकू आहे, त्यामुळे याचा थोडा कत्था कलर येतो, पण हे दिसायला पण खूप छान दिसतं आणि घरचं कुंकू असल्यावर हे केमिकल विरहित आपलं कुंकू तयार झालेलं आहे. तर हे कुंकू आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. हे बऱ्यापैकी असं ओलसर होतं, तर हे थोडं सुकवून घ्यायचं आहे. तर मस्त फॅनखाली सुकवून घ्यायचं. याला दोन ते तीन तास मस्त फॅनखाली ठेवायचं आहे. तर दोन तीन तास झालेली आहे. तर बघू शकता अगदी कोरडं आपलं हे कुंकू तयार झालेलं आहे आणि याला मस्त चमक येण्यासाठी आपल्याला एक विशेष पदार्थ यामध्ये टाकायचा आहे. तर इथं मी तूप घेतलेलं आहे. तर गाईचं घरचं शुद्ध तूप बनवलेलं ते घेतलेलं आहे. अर्धा चमचा मी यामध्ये तूप वापरलेलं आहे आणि हे याला चोळून चोळून घ्यायचं आहे. याने छान या कुंखाला चमक येते आणि विकतच्या कुंखासारखं हे कुंकू दिसतं. पूर्ण या कुंखाला मस्त तूप चोळून घेतलेलं आहे. तर बघू शकता अगदी ओलसर कुंकू झालेलं आहे आणि हे कुंकू खराब होऊ नये यासाठी आपल्याला यामध्ये कापूर टाकायचा आहे. तर मी इथे देसी कापूर घेतलेला आहे. तुमच्याकडे कापराची वडी असेल तर ती पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. घरामध्ये कुंकू खूप दिवसाचं राहिलं की त्यामध्ये किडे पडतात किंवा ते खराब होतं, तर हे असं खराब होऊ नये यासाठी यामध्ये कापूर वापरायचा आहे आणि याने सुगंधही खूप छान येतो. तर बघा असं आपलं हळदीचं अगदी केमिकल विरहित कुंकू तयार झालेलं आहे. तर हे बघू शकता विकतचं कुंकू आहे. तर हे बघा किती लाल भडक आहे. तर असं यामध्ये कलर असतो. तर हे आपलं केमिकल विरहित कुंकू छान असं घरच्या घरी तयार झालेलं आहे. तर तुम्ही पण हे असं कुंकू या सणावाराला नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.